आम्ही एका ट्रेकला सुरुवात करतोय आणि या ट्रेकचा जो शेवटचा पॉईंट आहे तो एक डोंगरावरचा रहस्यमय गुहा आहे आणि त्या गुहेत एक साधू महाराज राहतात, कायमचं तिकडेच राहतात आणि असा गुहा आम्ही बघायला चाललोय आणि आता ट्रेकला सुरुवात करतोय. चला तर मग एक नवीन जागा आज एक्सप्लोर करूया. ट्रेकचा सुरुवात इथून होतो आणि त्याच्या पायथ्यालाच हे एक मंदिर आहे, मारुतीचं मंदिर. तर इकडून अशी सुरुवात होते. तर आपण आता ट्रेकला सुरुवात करतोय. ॲक्च्युली ना आम्ही ते एकदा येऊन गेलोय, बट खूप सुरुवात होती ती, म्हणजे अजून मी व्हिडिओज वगैरे करत नव्हते, चॅनल नव्हता तेव्हा आलेली मी एकदा. आणि इकडे प्रॉपर असं ट्रेल आहे, सो जाऊ शकतो. आणि आत्ता कसं थोडंसं पाऊस आलेला आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं चिखल आहे आणि स्लिपरी आहे, सो थोडंसं केअरफुली चढायला लागेल. पण मस्त आहे, काहीच गर्दी नसते. आणि आता इकडे ना ती पालखी येते, पंढरपूरची जी पालखी येते, तर ते जे वारकरी आहेत ते सगळे इकडे थांबलेले आहेत खाली, सत्संग वगैरे चालू आहे त्यांचा. हा छान सुंदर आहे, खूप जास्ती स्लिपरी आहे. ॲक्च्युली ज्यांनी पण गेलेले ते हे ठसे उमटलेले आहेत, हे दिसतंय खाली मला. खूप स्लिपरी आहे, प्रॉपर शूज पाहिजे. पडतीये मी.
थांब. जिथं पाय ठेवले तिथं नको ठेवू, जिथं स्लीपर नाही तिथं ठेव. म्हणजे कसं पण
ह्या असल्या झाडांना पकड, झाडांना पकडताय झाडांना. ॲक्च्युली ना आम्ही एका दुसऱ्या रूटनी गेलेलो, खूप जास्ती स्लिपरी होता, सो परत आम्ही खाली आलो आणि आता परत दुसऱ्या रूटनी वरती चाललो आहे. इकडे जास्ती दगडं वगैरे आहेत, सो एवढं काय वाटणार नाही इकडे चढायला. ठीक आहे, बघूयात. छान आहे हा रोड असा आणि प्रॉपर ट्रेल आहे वरती चढायला. Let's see. आणि हे झाडं बघू शकता, मोठे मोठे झाडे पडलेत सगळे. इकडे असं प्रॉपर दगडांचं आणि जे झाडांचे मुळं वगैरे आहेत ना, तसा ट्रेल आहे. सो इकडे काही जास्ती स्लिपरी नाही आहे. हे जे ट्रेक आम्ही करतोय याचं नाव आहे भामचंद्र केव्स. पुण्यात चाकणच्या जवळ आहे आणि वरती गेल्यावर असे गुहा आहेत, गुहांचा लाईक मंदिर आहे, गुह्यामध्ये मंदिर आहे. तर असा हा ट्रेक आहे. तिघ चार जण आजोबा जे आहेत ते येतात वरून. ओ my God, जाऊ शकतो, नो वरीज. आणि ते आजोबा बघू शकता, खूप जास्ती वय आहे त्यांचं I guess.
लय लांब जायचं अजून. आहेत का जाग जागी थोड्या ठिकाणी
आम्ही गेलो,
आम्ही निवत
आहेत.
हा ठीक आहे.
घेऊन गेलो बाबा, एवढं ओझ ओझ घेऊन गेलो बोजा.
हा ना, नाही चढायचं काय नाही, घसरायला लागलं म्हणून टेन्शन येते, बाकी काय नाही.
हा मग.
तो दुसरा रस्ता होता, तिकडून गेलेलो आम्ही.
हा तो तो सपाटे थोडा याच्यापेक्षा.
हा हा
हा हा एकच आहे ना.
नाही पण खूप घसरत होता तिकडे, म्हणून आम्ही परत खाली गेलो आणि इकडून आलो.
हा नाही तो असं झालं का?
हा
हो हां हां,
आता जावं जावं आम्ही गेलो पार नैवेद्य न्यायला, आम्ही वजन घेऊन गेलतो.
हा ना, बरोबर.
अच्छा,
अवकाश जाऊ.
फक्त का सरड्या जागी थोडस.
हो हो.
हा जपून.
हा फक्त वज वज जायचं, बाकी काय
हा
ह्यांचं तर बघ ना, चप्पल नाहीये काकांचं.
चप बिना चपलाची, बिना चपलाची चालतंय.
नाही. आम्ही वाटेने चपला काढून ठेवतात.
अच्छा, बरोबर.
हा ना.
हा नाही काढून. हा.
मस्त आहे. ॲक्च्युली आम्ही वापस चाललेलो, खूप जास्ती स्लिपरी होता तिकडे, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे जाताना कसं तरी जाऊ, पण येताना खूप जास्ती प्रॉब्लेम झाला असता, लिटरली असं स्लाईडच व्हायला लागलं असतं येताना. त्याच्यामुळे आम्ही वापस गेलो खालीपर्यंत आणि मग तिकडून हा दुसरा रोड दिसला. मग थोडंसं असं दगडं वगैरे आहेत आणि झाडांचे मुळं वगैरे आहेत सपोर्टला, त्याच्यामुळे आम्ही परत या रोडनी वरती आलो आणि त्यात हे काका लोकं भेटले. सो ते म्हणतात की ठीक आहे, हा रस्ता जाऊ शकता. ये चलो, अजून खूप वरचा पल्ला गाठायचा आहे आपल्याला. ये एकदम छोटी वाट आहे लिटरली असं. ॲक्च्युली हे पाणी जाण्यासाठी. Oh my god, wow, <laughs> look at the view, wow, my god, हे टोटली अनएक्सपेक्टेड होतं. ओ वाव, एक नंबर, ऑसम. हो हो, पुरा असा पॅनोरोमिक व्ह्यू आहे, मस्त मस्त.
इकडे हा व्ह्यू नंतर पुढे असा रस्ता आहे, थोडंसं स्टीप आहे इकडे, पूर्ण वरती डोंगर चढून जायचं आहे. सो चला सुरुवात करूया. हा हा हा, मस्त रे मस्त. ते काका बोलले की इथं चप्पल सोडलं आणि हे चप्पल इथे त्यांचे आहेत. ते जे खाली सत्संग चालू आहे ना, मी जाताना दाखवते हवं तर, तर ते जे पंढरपूरवरून आलेले लोक आहेत ते सगळी लोक तिकडे थांबलेत. आणि मग तिथे येऊन इकडे भामचंद्राला वरती मंदिर आहे, तर मंदिरात जाऊन नैवेद्य घेऊन गेले होते हे जे आत्ता आपल्याला भेटले काका. तर ते खाली आम्हाला मंदिरात ते आंटीनी सांगितलं की नैवेद्य घेऊन वरती गेलेत, तर मग ते वरती जाऊन मग खाली उतरले. ते लिटरली पंढरपूरवरून चालत आलेत. आह, मस्त आहे, मस्त. So nice. Actually आम्ही यावेळेस प्रॉपर ट्रेकिंगचे शूज नाही घातले, नॉर्मल वॉकिंगचे शूज घालून आलो आम्ही. बट पाहिजे होते शूज, घरी ठेवून आलेत आम्ही, बट ते शूज हवे होते. Let's see. Wow, इकडे किती धुकं आलंय. सी, इकडे मागे डोंगरावर बघू शकता, हा वाला पूर्ण पॅच फुल धोका येतोय, असा पसरतोय अजून. वाव वाव, खूप मस्त नजारे दिसत आहेत इथून. Oh my God, look at the view. Wow. And this side इकडे पूर्ण असं वरती डोंगर आहे अँड इकडून असा रस्ता आहे पुढे अजून. उहू, खूप मस्त आहे, खूप आहे. Fresh air, fresh air. चला मस्त थोडं खाऊन पिऊन झालं बसून अँड आता परत निघूयात पुढे. मस्त. कुठे रस्ता असाच आहे ना? चल.
ये सकाळचे नऊ वाजता आहेत आता. मस्त रे. वाव, खूप भारी आहे. आम्ही लिटरली वापस चाललो होतो तिकडे, स्लिपरी रोड होता तो, ते बघून, बट thank God आम्हाला हा रस्ता भेटला. इथून पुढे असा रस्ता आहे. वाव, मस्त ना. आणि डोंगर बघू शकता, मस्त. एकच दगड आहे I guess, फुल एक दगड आहे तो. वाव, मला ना हा दगड बघून ना श्रीलंकेतला पिदुरंगाला ट्रेक आठवला. वाव, उहू, मस्त. ॲक्च्युली इथली एक आठवण म्हणजे आम्ही जेव्हा मागच्या वेळी इथे आलो होतो तेव्हा आमच्यासोबत एक फ्रेंड आला होता. तर म्हणजे ट्रॅव्हलची सुरुवात झाली होती तेव्हा मी पहिल्यांदा एक व्हॉलेंटिअरिंग एक्सपिरियन्स केला होता. हिंजवडीच्या जवळपास कुठेतरी होतं ते फार्मस्टे आणि तिथे तो म्हणजे ओ ओळखी झाली होती आमची. तो पण व्हॉलेंटिअर म्हणून आला होता, मी पण तिकडे गेले होते आणि तिकडे आमची ओळख झाली होती. आणि मग परत तो माझ्यासोबत इकडे आला आणि ह्या एरियात आम्ही मी त्याला हे भामचंद्र केव्स दाखवायला आणले होते. तर त्याच्यानंतर मी आत्ताच येते इकडे. सो इथे आल्यावर मला म्हणजे ती गोष्ट आठवायला लागली आहे. लाईक कनेक्शन्स असतात काही काही जाग त्या ठिकाणी, तर प्रत्येक ठिकाणी काही ना काही एक आठवण असते आपली. हा, सो नाईस. हा, हे दगड बघू शकता, असं पूर्ण डोंगर आहे आणि इकडे मंदिर आहे आणि इथे लोक पण राहतात. इथे आतमध्ये एक केव आहे, मी दाखवते, मंदिर आहे तिकडे. सो छान सुंदर मंदिर आहे. वाव, ये finally we are on the top. Wow, हे इथे एक मंदिर आहे. सो गुहेतच आहे दगडांमध्ये.
मस्त रे. आणि अजून एक गोष्ट मला दाखवायची होती, ती म्हणजे इकडे नॅ नॅचरल वॉटर जे आहे ना, म्हणजे डोंगरातूनच इथे असे विहिरीसारखे जे केलेलं आहे ना, त्याच्यात पाणी साठतं. ते बकेट वगैरे बघू शकता. जे लोक इथे राहतात ते लोक हे पाणी यूज करतात. म्हणजे नॅचरल वॉटर वॉटर आहे हे सगळं, जे पण वरून येतं ना ते पा डोंगरावरून, ते सगळं त्याच्यात साठतं पाणी. अँड येस, इकडे जसं लिहिलेलं आहे तसंच मी पण तुम्हाला सांगते, जर तुम्ही हा व्हिडिओ बघून इकडे येत असाल तर please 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 I request की कुठलाच प्लास्टिकचा कचरा करू नका. जे पण तुम्ही आणता, इनफॅक्ट वा प्लास्टिक आणूच नका, आणला तरी प्लीज वापस घेऊन जा. ज्या ठिकाणी आम्ही भेट देतो ती जागा स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. ठीक आहे, मंदिरात जाऊया. भामचंद्र भगवान मंदिर असं मंदिर आहे आणि आतमध्ये नंदी आहे आणि समोर मूर्ती आहे. पूर्ण अंधार आहे, सो मी आतपर्यंत कॅमेरा काही घेऊन नाही जाणार. आणि इकडे बघू शकता हे पाणी आहे, पूर्ण हौद आहे इकडे, असं प्रॉपर नॅचरल वॉटर. आता आपण इकडे जाऊया पुढे. तर ते जे आहे ना तिथे वरती डोंगरात दिसतं, कॅमेऱ्यात दिसत नसेल माहिती नाही, तिथे एक मंदिर आहे, आपण तिथे जाणार आहे आता. मस्त ना, खूप सुंदर मंदिर आहे हे, एकदम असं पीसफुल, मला वाटतं मेडिटेशन करण्यासाठी खूप सुंदर आहे. अँड इकडे बघू शकता हे जे दगड आहे, जे डोंगराचा भाग आहे, त्याच्यामध्येच हे छोटासं असं एक रूम टाईप करून ही लोकं इथे राहत आहेत. वाव, मस्त ना. आणि समोर असे व्ह्यूज दिसत आहेत, काय मस्त नजारा आहे. इकडे आतमध्ये आहे पूजा वगैरे चालू आहे I guess. आतमध्ये लोक आहेत दोघं तिघं. साधक निवास आहे, जे साधक आहेत त्यांच्यासाठी ती जागा आहे. सो आता आपण वरती जाऊया. खूप सुंदर नजारे आहेत वर, वरतून तर खूप भारी दिसेल तुम्हाला. किती शांती आणि किती पीसफुल आहे ही जागा. आणि हे खूप एक्साइटिंग आहे. ही ही जी जागा आहे ना, इथून असे छोटे छोटे एकदम असं डोंगरातूनच वरती चढायचं आहे, पायऱ्या आहेत. तर यस, चला जाऊयात. वाव, चलो.
बाजूला असं ग्रिल वगैरे लावलंय त्यांनी. ये this is so exciting, so exciting, wow. आणि एकट्यांनाच जाण्यापुरती जागा आहे. असे छोटे छोटे पायऱ्या आहेत. हे पायऱ्या चढून वरती जायचं असं. पायऱ्या चढून पूर्ण असं डोंगरावरतीच, म्हणजे हा जो दगड आहे ना, हे जे दगड आहे बाजूला दिसतंय, तर त्या दगडांमधूनच असं वरती जायचं आहे. आणि तिकडे एक छोटासा गुहा आहे, त्या गुहेमध्ये एक मंदिर आहे, तर ते बघायला चाललोय आपण आता. ह्या पायऱ्या बघू शकता, असे छोटे छोटे पायऱ्या आहेत आणि हा एक असा पूर्ण दगडच आहे, पूर्ण वरतीपर्यंत आहे. इकडे काय आणि इकडे काय, असे दोन दगड आहेत. आणि इथे जे जे गुहा आहे ना छोटासा, त्या मंदिरात चाललोय आपण. वाव, पूर्ण इथून असं वॉटरफॉलच होईल जर पाणी आलं, पाऊस आला तर पूर्ण इथून असा. शपथ, दोन दगड वेगवेगळे दगड आहेत, इकडचा एक वेगळा आणि इकडचा एक वेगळा असा असं. आणि इकडे मंदिर आहे, म्हणजे छोटासा गुहा आहे इकडे जो आहे हा वाला. जाऊयात आपण. वाव, मस्त रे. आत विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि संत तुकाराम महाराजांची ही मूर्ती आहे इकडे. खूप सुंदर आणि खूप शांत वाटतं मंदिर. इकडे गणपती आहे समोर. भामचंद्र डोंगर, वाव. इकडून असा हा सुंदर व्ह्यू दिसतो, माय गॉड. आणि डायरेक्ट खाली आहे इकडे, असं काही नाही आहे इथे, फक्त ही ग्रिल आहे, त्यानंतर डायरेक्ट खाली. लाईक आम्ही इकडे थांबलोय आणि डायरेक्ट खाली. आणि तो रस्ता इकडून जे आम्ही आलो तो रस्ता आहे इकडे हा असा. आणि समोर असे डोंगर आहेत. इकडेच ग्रिलच्या बाजूलाच एक परत एक छोटूसा असं दगडांमध्ये बसण्यासाठी जागा आहे, लाईक गुहाच आहे ही एक छोटी, पण त्यांनी आता सामान ठेवलंय सगळं इकडे. आणि जे स्वामीजी मी आत्ता दाखवलं मंदिरात जे दिसत होते ते इथेच राहतात कायमचं, याच गुहेत मंदिरात मंदिराची सेवा करत ते इथेच राहतात. आणि वरती विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे त्याच्यामुळे जे वारकरी आहेत पंढरपूरचे ते खाली जे मी दाखवलं तिथे भजन कीर्तन चालू आहे, तर ते लोक वरती आले होते इथे नैवेद्य वगैरे द्यायला. तर मग मंदिर खूप सुंदर आहे, इतकं शांत वाटतं ना इकडे आल्यावर.
हा, खूप खूप सुंदर आहे. बघा ना समोर किती किती सुंदर नजारे दिसत आहेत. हा असा डोंगर आणि इकडे असा हा मस्त लँडस्केप. निघतोय आम्ही खाली आता. सो फटाफट खाली उतरतो आणि मग ते मंदिर दाखवते. वरती ट्रेक करताना जे पण असं व्ह्यू पॉईंट आहेत तर तिथे बसून निवांत थोडासा वेळ घालवू शकतो. हा, खूप भारी आहे, खूप ऑसम. अँड येस, आता आम्ही निघतोय वापसीला, म्हणजे वापस बॅक टू खाली ट्रेक करतोय आम्ही. सो आता थोडंसं केअरफुली जायला लागेल because थोडंसं स्लिपरी आहे आणि मेन म्हणजे आज पाऊस नाही आहे, त्याच्यामुळं खूप इझी झालं आम्हाला वरती चढायला. सो या निघूया आता आपण खाली. ऑलमोस्ट पोचलोय खाली. खूप उशीर लागला खाली यायला कारण एक तर स्लिपरी आहे आणि खूप सावकाश आलो आम्ही. आणि जे मंदिर मी दाखवलं होतं तुम्हाला जाताना, खाली मंदिर आहे, तर ते मंदिर दाखवतोय, त्या मंदिराच्या इथे पोचलोय आम्ही. सो हे जे काळे म्हणतात ना, ह्याला ब्लॅकबेरी, माहिती नाही ह्याला काय म्हणतात ह्याच्यामध्ये, बट हे खायला खूप छान लागतं. फूल पण असतं ना एक रंगीबिरंगी फूल, तर तशी झाडं भरपूर आहे तिकडे. वाव, मस्त वाटतंय. नाईस. हे फूल, दिस वन खूप सुंदर आहे. सो खाली आल्यावर पायथ्याशी असं हे मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, छोटासा मस्त. अँड इकडूनच असा हा रोड आहे, लाईक दिस वे. या सो इकडे जे आहे, हे जे मी दाखव दाखवते इथे ते सत्संग जे भजन आणि कीर्तन होतं ना, ते चालू होतं. आणि इकडे असं बाहेर जायला गेट आहे, सो इथून बाहेर जाऊ शकतो. सो येस, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. मस्त ट्रेक करून झालेला आहे, वापस पण आलो आम्ही. अँड I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.